आशा रवींद्र आपसुंदे, मी जांबुटके गावची आहे. माझी मुलगी तळवडा इथे दिलेली होती. तिला तिच्या घरच्या माणसांनी त्र्यंबकेश्वर इथं ॲडमिट केलं. तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं वजन जास्त आहे आणि मुलीची येण्याची वाट कमी आहे, म्हणून तुम्ही सरकारी सिव्हिलला दवाखान्यामध्ये न्या आणि तिचं सिजर करा. म्हणून आम्ही तात्काळ तिला इथं हलवलं, इथं आणलं, इथं ॲडमिट केलं आणि आम्ही डॉक्टरांना ते म्हणे नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून 12 वाजेपर्यंत वाट बघितली आणि तिथून वारंवार आम्ही म्हणत होतो की आम्ही पुरीला सिजर करा, सिजर करा.
सिजर करा, आम्ही म्हणलो सिजर करा. त्यांनी काय सांगितलं आम्हाला का ती नॉर्मल होईल, कशाला तुम्ही दुखणं करून घेत्या. आम्ही थांबून घेतलं. आम्ही त्यांना रवरव म्हणायचो, अहो आमच्या पुरीची तशी कोत राहिली नाही, तुम्ही तिचं सिजर करा.
आणि शेवटी माझी मुलगी
त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही. त्यांनी शेवटी रात्री काय केलं, आम्ही दोघी जणी होतो, आम्हाला बाहेर काढून दिलं आणि मी खिडकी तिथं दाराच्या दरवाजामध्ये उभी राहिले. उभी राहिले ते त्यांनी डॉक्टरनं ना डायरेक्ट तिचं पोट दाबले गेलं, पोट दाबले गेलं आणि त्यांच्या संगत 4-5 जणी सिस्टरनी होत्या, त्यांनी पण तिचं खूप हाल केलं.
आणि धबा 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 मारत होते
आम्ही धाबा धाबा मारत होत्या, आम्ही ते पण ऐकलं. तिचं मारलं पण डॉक्टरला सांगितलं आम्ही सिजर करा.
आणि डॉक्टरला सांगितलं सिजर करा तर सिजर करा, तर त्यांनी सिजर केलं नाही, आमच्यावर अन्याय केला आहे, बाकी दुसरं काही नाही. आमची अशी मागणी आहे, आमचं बाळ त्यांनी भरून द्यावा, बाकी काही मागणी नाही.
आमची मागणी हा, बाकी काय नाही. डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे ना आमच्या बाळाला. आमचं बाळ पण असं करायला नव्हतं लागत.
आमचं 3 किलो बाळ, 3 किलो 7 पॉईंट बाळ भरलंय.
3 किलो वजन आहे, बाळ भरलं. केली केली हो, नाही बोलले, नाही बोलले ते.
वारंवार विनंती करत होतो आम्ही, पैसे लागतात म्हणे.
ते म्हणे काय म्हणलं पैसे लागत आहे आणि ती नॉर्मल डिलिव्हरी होईल, कशाला दुकान करते म्हणे तिला. तिचं काय हो त्या डॉक्टरांचं नाव?
अजित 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 जाधव.
अजय जाधव.
बबन मुरलीधर बोडके, तळवाडे. माझी सून प्रियंका सुनील बोडके, हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे 9 महिने 9 दिवस पूर्ण भरले होते आणि ती कळा द्यायला लागली 2 वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. 8 महिन्याच्या महिलांचं सिजर होतं, 9 महिने 9 दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडीत, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री 9 वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 मृत अवस्थेत बाहेर आलं. आता असा अन्याय कोणावर होऊ नये, या डॉक्टर टीम कठोरात कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.